नमस्कार मित्रांनो, आज 27 ऑगस्ट मंगळवार. पाहूयात आज प्राप्त झालेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कांद्याची आवक आलेली आहे 3210 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतो आहे 1500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 3200 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4400 रुपये. पुढील कांद्याची बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 333 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 3800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4500 रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 2151. कांद्याला कमीत कमी दर मिळालेला आहे 2000 रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 3000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. कांद्याची आवक आलेली आहे 13,621 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 3600 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 3900 रुपये. पुढील बाजार समिती आहे विटा. आवक आलेली आहे 40 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे कांद्याला 3500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 3750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4000 रुपये.